दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओला समोर दिसतं ते मारुतीचं मंदिर आहे. ते चुलीवरती तोरण लावलेलं आहे. असं हे करून घेतलंय तयारी. आता
हा, आई त्याला वायलेट करते.
नको ए भाड भाड तम्मा भाड. हां. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओला करते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नरक चतुर्दशी. तर पहाटे उठलोय, तयारी चालू आहे, दिवे लावून घेतलेत आणि इकडे पाणी तापवायला ठेवलं आहे. तर आम्ही आलो गावी, म्हणजे माझ्या सासरी. दिवाळीला शक्यतो आम्ही आधी यायचो, सासरी होते तेव्हा. आता सासूबाईच तिकडे येतात, पण ह्या वर्षी प्लॅन अचानक चेंज झालं, इकडे आलो आहे. तर मी आवरून घेते, पाणी ठेवलं त्याला येते चुलीवरती आणि तिकडे दिवे लावून घेतलेत आणि इकडे सगळे अजून झोपलेत. चला इकडे समोर जाऊबाईंचं घर आहे. अजून त्या उठल्या नाहीत आणि तुम्हाला आवाज येत असेल. तर गावाकडे हे आकाशकंदील लावलं आहे, पण हा स्ट्रेट लाईन इतकं आहे ना, ते आकाशकंदीलचं काहीच दिसत नाही आहे. आणि दरवाजाला तोरण लावलेलं आहे. इथे हा दरवाजा असतो आणि आजूबाजूला अशा छोटेशा देवळी असतात जिथे दिवे ठेवतात. इथे एक दिवा. गावाकडे इतके दिवे लावत नाहीत, मानाचे 2-4 दिवे असतात इकडे, जास्त नाही. इकडे बघा कुत्रे उठलेत.
इकडचं आधी झाडून घेते. आकाशकंदील काढले सासूबाईने. इथं ॲक्च्युली आधी ह्याचं सडा हे करायचे, काय बोलतो, शेणाचा सडा असायचा, पण आता सगळं सिमेंट कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे. चूल शांत झाली. समोर दिसतं ते मारुतीचं मंदिर आहे आणि तिथे आरती चालली पहाटेची.
ತರ್ಲಿ ನೋಡ ತರ್ಲ.
ಏನು?
ತರ್ಲಿ.
ಹಾಂ.
ರಂಗೋಲಿ ನಾಳೆ ಕೂಡ ಹಾಕನಿ.
ಹಾಂ, ಇಲ್ಲ, ಇರಲಿ ಬಿಡ್ರಿ.
ಬೇಡತಿ.
ಹಾಂ, ಈಗ ಇರಲಿ, ನಾಳೆ ನೋಡಿ. असे सिंपल रांगोळी काढले. आता कलर नंतर भरते. कलर घेऊन आले मी, पण आता काढायला हे आलं आहे. तर थोडंसं सूर्योदय होते. आता अभ्यंग स्नान करायचं आहे. इथे पाट ठेवले आणि आता तेल, सुगंधी तेल आहे आणि उटणं असं हे करून घेतलं आहे तयारी. आता एकांना तेल लावायचं, उटणं लावायचं आणि गरम पाण्याने अभ्यंग स्नान करायचं. कोणीही उठायला तयार नाही आहे. अभ्यंग स्नान झालं, रांगोळी काढून पाट फराळीचं तयार आहे. तर पहिल्या दिवशी नरक चतुर्दशी दिवशी ओवाळणी करायची असते सगळ्या जे घरात पुरुष मंडळी असतात त्यांची. तर सिद्धू आला आहे, तर सगळ्यात आधी सिद्धूची ओवाळणी श्रद्धा आणि समृद्धी करून घेतात आणि त्याच्यासाठी पॅन्ट शर्ट आणले, ते गिफ्ट त्यांना देतात. त्यानंतर सराची ओवाळणी करतात. सरांच्या बहिणीकडे पण आजच आम्ही जाणार आहे, पण आता सकाळी दोघी मुली ओवाळणी करतायत. तर ओवाळणीत काय द्यायचं त्याच्यावर चर्चा चालली होती. तर विचारतायत मुलीला काय हवं आहे, पुढे ऐका तुम्ही.
म्हणजे दोघांना देऊ?
मग
किती देऊ?
तिथं कमवते, तिला काय देते?
अक्काला पण देऊ?
काढा ते. ए ये पिल्लू, तिथं 100 रुपीज आहेत बघ, ते घेतले.
अगं ये ना.
येते, दादाला उशीर होत आहे. दादाकडून हे ना. हां.
ओवाळ.
हां, इकडं. हां हां, लाडू खाऊ घाला. दमा शेवगी बांधायचं. हां, ते दे आता. दम दम दम. हां, ठेव तिथंच.
काय काय संगे?
हां हां, ते दे.
इथं दे.
हां, निंगे निंगे वापरासो ನೋಡ್ ತೆರೆದು. ಹಾಂ.
बोल बोल, काय सांग त्याला.
ತೆರಿ ತೆರಿ ಪೂರಾ. ಹಾಂ ಹಾಂ, ಇಲ್ಲ, ಅದಿದು ರೊಕ್ಕ ಇಡೋದು ಪ್ಯಾಕೆಟ್ ತೆಗಿ ಪೂರ ಕಾಡುನ್ ದಾಖೋ त्याला त्याला ಹಾಂ.
ವಾಚ್. ವಾಲೆಟ್.
हा, आई त्याला वायलेट करते.
मराठी बोलायचं, मराठी येतं मला.
हो, मी मला कन्नड येते थोडी थोडी.
ಹಾಂ, ಅತ್ತೆರಿ ತೆರೆ ಹತ್ರದಾಗ ರೊಕ್ಕ ಇಡೋದು.
हां.
ಹಾಂ, आवडस तू?
हा, आवडस.
ते काय आहे ग?
श्रद्धा समृद्धी ज्यांना ओवाळते ते सगळे तिचे चुलत भाऊ आहेत. हा सुरू आहे, समोरच राहतो. सुरुवातीला मी तुम्हाला ते घर दाखवलं होतं. तर लाडू खायचं नसतंय कोणाला दिवाळीत, कंटाळा आलेला असते, पण गोड खाऊ घालूनच दिवाळीची आपण सुरुवात करतो.
हां, काढून बघ, आवडलं का विचार.
पाकिट पाकिट.
ತೆಗೆದು ನೋಡು, ತೆಗೆದು ನೋಡು, ಚಲೋ ಆದೇನು.
भाऊबीजला बहिणीकडनं भेट असते असा.
एक नंबर.
बघ, आवडलं का?
आरती घेऊन गेली.
हा, मग काय पैसे ठेवतात लगेच.
पैसे ठेवायचे.
नाही नाही, बाड बाड.
बोलणार नाही.
ए तिला ना. हां.
मग त्याच्याकडून नाही घेतलं ना.
हा, नको. ए भाड भाड तम्मा भाड. हां हां, झाला. हां, उभे राहा. थांब.
तिथं सगळं सण साजरा केलो आणि अक्काकडे निघालो. अक्का म्हणजे सरांची मोठी बहीण. जाताना थोडंफार शेती दाखवतो. खूप शूट घ्यायला जमत नव्हतं. अक्का बिलकुल कॅमेरा फेस नाहीत. मी थोडंफार क्लिप घेतले ते ह्याच्यामध्ये दाखवते. ही सरांची मोठी बहीण आहे. ह्यांना तुम्ही पाहिलेत, मी दरवेळेस जात असते. आणि ही मामा म्हणजे भाऊजी सरांचे, तर त्यांची ओवाळणी मुली करत केले. आणि आज सगळ्यांची ओवाळणी हे हमखास करायचीच असते. त्यानंतर मी ओवाळणी केली आणि भाचे त्यांचीसुद्धा ओवाळणी केली. आणि त्यानंतर मस्तपैकी गप्पा मारत बसलो आणि मस्त जेवण झालं. हे दोघंही बोलतात. आणि ह्या माझ्या पुतणीच्या मुली, तिन्ही पुतणी एकाच ठिकाणी तिथे राहते. दोघींना नंदेच्या घरी दिले आणि एकांना त्यांच्या शेजारी तिथं. तर ह्या खूप छान डान्स करतात तिच्या दोघी मुली, तर ते करून दाखवत होते. आणि खरंच सांगते, इतक्या छोट्या आहेत खेडेगावात पण खूप टॅलेंट आहे.
मस्त करायला.
सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. खूप वर्षांनी दिवाळी आम्ही साजरा करायला गावाकडे आलो. आणि ह्या मुली खरंच इतक्या सुंदर डान्स करत होत्या, म्हणजे माझ्या नाती आहेत. आम्ही जेवण बिवण सगळं झालं, काही जास्त शूट तिथलं घेतलं नाही. त्यानंतर आम्ही घरी परत आलो आमच्या. आणि इथे आमच्या गावामध्ये दिवाळी साजरी करायला लागले, फटाके फोडतात. त्याच्यात थोडंफार कन्नड तुम्हाला ऐकण्यात येईल.
ಕೈಯಾಗ ಹಿಡ್ದೆ ಬಾರಸ್ಕೊತಾರ ನೋಡ್ರಿ.
ಹಿಂಗೆ ಕತ್ರಿ ಮಾರಿದಲ್ರಿ.
ಹಾಂ, ಈ ಕಡೆದು ಹಾದಿ ಖರಾಬ್ ಅದಲ್ರಿ.
ಯಾಕೆ ದೇವ್ರ ಮ್ಯಾಗಿಂದು? ಆ ಕಡೆ ದೇವ್ರ ಮ್ಯಾಗಿಂದ ಇಲ್ಲ, ದೇವ್ರ ಹಿಂಗೆ
ಇಲ್ಲ. ಹಾಂ.
ಹಾಂ, ಅಂದವಾಡದಿಂದ ಮತ್ತೆ.
ಕೈಯಾಗೆ ಹಿಡಿತಾರ.
ಕೈಯಾಗ ಬರ್ತದ, ಕೈಯೊಂದು ಇದಾಯ್ತಂದ್ರ
ಕುಂಡ್ರದು ಕೈ ಸುಟ್ಕೊಂಡು.
ನೋಡಲ್ಲ. ಹಾ, ಕಾಲ್ಗಳು ಭಾಳ ತಳಗಿಡಂಗ. ಹಾ, ಬರ್ತಾವ ಸುಮ್ ತಕೊಂಡು ಕಾಲಾಗದು.
ಆರಾಮ. ನಿನ್ ಬಂದಂದ.
ನಡ್ದದ. ಆತಿ ಆರಾಮ ಬಂದಾರ ಹಬ್ಬಕ್ಕ.
ದೊಡ್ಡ ಬಾಬಾ ಕಾಣಿಸಲಾಗ್ಯಾರ ಅಂದು ನಿನ್ನ ಹಿಡಿದು ಕೇಳಕತ್ತಾಳ ನಿನ್ಗೆ.
ಅದು ನೀವು ಒಳ
ವೈನಿಂಗ ತಂದ್ರು ಅದಿಟ್ಟು ಕತ್ತ ಮುಂದೆ ಎರಡು
ಚಡಾವಡಿ.
ಮೊದಲೇ ಕೊಟ್ಟಿದ್ದು ನೋಡ ಈಗ ಒಂದ್ಸಾರಿ.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಹೌದು, ಅದು ಜರ ಗಟ್ಟಿಯಾಗಿತ್ತು, ನೀವು ಜರ ಇದು ಮಾಡೋದಿತ್ತು.
ಅಳಸಾಗ್ಯಾರ ಅಳಸ್ ಅಂತಾರ ಅಳಸ್ ಮಾಡ್ತನ.
ಕೋಣ ಗುರುಜಿ ಬಾಬಾ ಆಯ್ತಾ?
ಗುರುಜಿ ಬಾಬಾ.
ಮತ್ತೆ ಅಂತ. ಕನ್ನಡ ತಿಳಿಯಲ್ಲ, ಕನ್ನಡ.
ಮಾತಾಡ್ತಾ
ಸುಮ್ ಥೋಡ.
ಒಂದ್ಸಲ ದೂರ ಹೋಗ ಬಸ್ಗಳಿಗೆ ನೋಡ್ರಿ, ಇಬ್ರು ಡ್ರೈವರ್ ಇರ್ತಾರ, ಒಬ್ರು ಒಬ್ರು ನಡೆಸ್ತಾರ. ಹೈರಾಣ ಆಗ್ತದ, ಇಬ್ರು ಇದ್ರಲ್ಲ ಅನ್ಸಲ್ಲ.
दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस हे कॉलनीत म्हणजे बोईसरला साजरी झाले. त्यानंतर धनतेरसची पूजा ह्या सुद्धा केली, त्याचा शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे. रविवारी आम्ही सकाळी निघालो आणि संध्याकाळी गावी पोचलो. जास्त शूट घ्यायला जमलं नाही, तो व्हिडिओ लवकरच टाकेन मी. त्याच्यानंतर मग चतुर्थीचा दिवशीचा हा व्हिडिओ आहे. खूप छान वाटलं गावाकडे आणि सगळ्यांची भेट झाली. जे जावा जावयाचे मुलं, पुतण्या, परत अक्का, ननंदबाई, भाचे ते आणि सगळ्यांना भेटून छान वाटतं. कधीतरी गावी येतो, वेळ कमी असते. गावाकडची दिवाळी वेगळी, तिकडची दिवाळी वेगळी, पण सणानिमित्त आपण सगळ्यांना भेटतो. हे माझे दोन्ही भाचे आहेत आणि सगळ्यांचं गेल्यानंतर जे काही ओटी भरायचं हे आहे ते केले, थोडेफार फोटो क्लिक केलेत. कोणीही कॅमेरा फेस नाही आहे. शेती करतात, आपल्या आपल्यात मस्त राहतात, पण त्यांच्याकडे जे प्रेम आहे किंवा त्यांच्याशी जे बॉन्ड आहेत ना ते वेगळंच आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.